B Praak हे नाव जवळपास सगळ्यांच्या ओळखीचं आहे, कारण की हा खूप फेमस सिंगर आहे आणि या सिंगरची काही गाणे टॉप ट्रेंडिंगमध्ये सुद्धा गेलेली आहेत. तर आज जी घटना मी तुम्हाला सांगणार आहे ना, ती घटना या बी प्राकचीच आहे. यांनी रिअल हिट चॅनलवर आपल्या podcast मध्ये सांगितलेली स्वतः स्वतःच्या तोंडातून, आणि आज मी यांचीच ही घटना आपल्या स्टोरी माध्यमातून तुम्हाला सांगणार आहे. तर सुरू करूयात. दहा मित्रांचा ग्रुप बनतो. ग्रुप असा बनतो कुठंतरी फिरायला जायचं आणि फिरायला अशा जागेवर जिथे माळा असतील, टेकड्या असतील, नॅचरल एकदम नैसर्गिक निसर्ग असेल. त्या जागेवर कुठलीही मोठी बिल्डिंग नाही, त्या जागेवर कुठलंही प्रदूषण नाही, कुठलीही फॅक्टरी नाही, अशा जागेवर फिरायला जायचं आहे. दहा जणांचा ग्रुप बनतो. त्या दहा जणांच्या ग्रुपमध्ये चार मित्र कट्टर मित्र असतात, म्हणजे चांगले मित्र असतात, कट्टर नाही म्हणता येणार पण चांगले मित्र असतात. हे फिरायला जातात तर फिरतात, अशा जागेवर जातात की तिथं पूर्ण निसर्गमय वातावरण असतं आणि पायी पायी फिरण्यात मजाच काहीतरी वेगळी असते. त्यामुळे हे दहाही जणं पायी पायी फिरतात आणि एक छोटंसं हॉटेल असतं त्या जागेवर. त्या हॉटेलमध्ये दोन रूमा केलेल्या असतात. एक रूम खूप मोठी असते आणि एक रूम थोडी छोटी असते. एका रूममध्ये फक्त दोनच बेड असतात आणि जी मोठी रूम असते त्या रूममध्ये एकावर एक जे दोन बेड असतात ना हॉस्टेलमध्ये, तशा टाईपचे चार बेड होते. त्यामुळे सहा जणं त्या मोठ्या रूममध्ये होते आणि चार जणं या छोट्या रूममध्ये होते. आता या जे चार जणांची जी छोटी रूम होती यामधले जे चार जणं होते त्याच्यामधल्या एका मुलाला <clears throat> असं वाटलं की चला आता थोडा चहा वगैरे पिऊन येऊयात. जी हॉटेल होती छोटीशी, त्या हॉटेलच्या समोरच एक दोन अशा छोट्या छोट्या टपऱ्या होत्या चहाच्या. तर तो मुलगा त्याच्या मित्रांना म्हणतो की चला की चहा पिऊन एकदा आपण येऊया, थोडं फ्रेश वाटतंय. तर दिवसभर फिरलेले हे चारही मित्र एकदम तंगाडून गेले होते आणि याच्यातले हे तिघे मित्र त्या एक जणाला म्हणतात, तू काय पागल झाला का रे, दिवस झाला आपण फिरतोय आणि तुला आता चहा पियाची तलब कुठून लागली आहे? नाही रे बाबा, तुला जायचं तर तू जा, मी येत नाही चहा पियाला. त्याच्यामधला एक मित्र रूममध्येच राहिला आणि तीन मित्र चहा पिण्यासाठी याच्या हट्टपणामुळे हॉटेलच्या खाली आले आणि एका टपरीवर गेले. एका टपरीवर गेल्याच्या नंतर तिघेही जण चहा बनवतात, बिस्किट बनवतात. बिस्किट चहा बनवल्याच्या नंतर ते पित असतात. त्यावेळेस त्या जागेवर एक माणूस येतो. अंगावरून पूर्ण शाल झाकलेली असते त्या माणसाच्या आणि हे एवढं फक्त तोंड तेवढं उघडं असतं. येतो आणि याच्यामधल्या एकाच्या शेजारी येऊन बसतो. बसल्याच्या नंतर तो माणूस याच्यातल्या त्या एकाला बोलतो, तुम्ही कुठले? ते मुलगा म्हणतो की आम्ही या या गावचे, आम्ही चंदीगडहून आलेलो आहे, असं आलेलो आहे, तसं आलेलो आहे. हे बाकीचे दोघंजण विचार करतात की हा माणूस याला बोलतोय कशाला, ओळख नाही पाळख नाही, अचानकच बोलायला लागला. <clears throat> आणि ते तर ते तो माणूस याला असा पण म्हणतो की माझ्या घरात अशा प्रॉब्लेम चालू आहेत, माझ्या घरात तशा प्रॉब्लेम चालू आहेत. तो माणूस याला डिस्कस करतोय आणि हा जो मुलगा आहे हा मुलगा त्याला डिस्कस करतोय. याच्या अगोदर हे दोघं जण कधीही भेटले नव्हते आणि एकमेकांना अशा गोष्टी डिस्कस करायला लागले की जसं की हे खूप क्लोज फ्रेंड आहेत, अशा प्रकारे गोष्टी डिस्कस करायला लागले एकमेकासोबत. आता या दोघांनी त्या माणसाकडे बघितलं तर त्या माणसाचा जो चेहरा होता तो एकदम कोळीलेला होता. म्हणजे समजा खरूज कशी येते एखाद्या कुत्र्याला तशा टाईपचा त्याचा असा अर्धा चेहरा होता. त्याची दाढी, दाढीच्या जागेवर असे कुठं कुठं बोचके पडलेले होते. अर्धी दाढी पांढरी होती, अर्धी दाढी काळी होती, केस सगळे झेंझ्या मोकळ्या होत्या आणि त्याचे जे डोळं होते त्या डोळ्यामध्ये असं वाटत होतं की मोतिया बिंदू झालेला आहे, अशा प्रकारचे त्या माणसाचे डोळे होते. आणि त्या माणसाला हा एकदम चांगल्या पद्धतीने बोलतोय. आता हे बघितल्याच्या नंतर हे दोघं जण त्याच्यावर रागावले की तू का पागल झाला का, याला कशाला बोलतोय, हा कसा आहे, कोण आहे, काय आहे, कुठला आहे, कुठून आलाय, काय माहिती नाही, तू यांना पर्सनल गोष्टी सांगायला लागलायस, चाल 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 उठ, बस झाला आता उठ. हे दोघं जण त्या मुलाला थोडंसं भीती दाखवतात, म्हणजे दाडतात, शिव्या देतात, कलमा करतात आणि चाल म्हणतात तिथून. जबरदस्ती जबरदस्तीने त्या मुलाला तिथून उठवतात. उठवल्याच्या नंतर तो माणूस या तिघांना म्हणतो, अरे असे कसे जात आहे तुम्ही, मला थोडं काही खायला प्यायला तर द्या. <coughs> मग या मुलाच्या खिशात बघतो तर खिशामध्ये पाच रुपये होते. त्या माणसाला तो पाच रुपये देतो आणि दुसऱ्याजवळ बिस्किटचा पुडा होता तर तो त्याला बिस्किटचा पुडा देतो. आणि तिसरा जो होता त्याच्याजवळ काहीच नव्हतं. तो म्हणतो, बाबा आमच्यापाशी काही नाही, या दोघांजवळ होतं, त्यांनी दिलेलं आहे, माझं सगळं सामान जे काही आहे ते रूममध्ये आहे आणि मी सोबत घेऊन येत नाही, त्यामुळे माझ्याजवळ काहीही नाही. तो ठीक आहे, काय प्रॉब्लेम नाही म्हणला, ओके तुम्ही एवढं दिलं चांगली गोष्ट आहे. तर हे तिघंजणं चहाच्या टपरीवरून उठले आणि हॉटेलकडे जाऊ लागले. हॉटेलकडे जाता जाता जो मुलगा त्या माणसाला बोलू लागला तो अचानक हॉटेलच्या समोरच खाली पडतो. खाली पडल्याच्या नंतर त्याचे जे हातपाय असतात ते पूर्णपणे वाकडे होतात. हातपाय वाकडे होतात, तोंड वाकडं होतं, डोळे पांढरे होतात आणि एकदम असा चळचळ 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 कापायला लागला. आता या दोघं जणांची फाटली, दोघंजणं भिले. दोघंजणं भिल्याच्या नंतर त्याला हलवू लागले, ओरडू लागले, अरे ए बाबा काय झाले तुला, काय झाले. आणि त्याच्यातल्या एकाने राग राग त्याच्या कानाखाली जोरात फटके मारले दोन तीन. तो लगेच सावध झाला आणि उभा राहिला. म्हणलं की काय झालं मला, तुम्ही असे का बघतायस माझ्याकडे? तर दोघंजणं म्हणले की बाबा तू इथं असा असा पडला होता. आता हा कन्फ्यूज झाला, मी असा कसा पडलो आणि हातपाय वाकडे झाले, माझे हातपाय तर सरळच दिसत आहेत, पण पडला तेव्हा तर वाकडे होते ना. मागे वळून बघतो तर तो जो शॉल घेऊन रग घेऊन जो माणूस होता तो तिथे नव्हता, गायब झाला होता. मग तिथून पुन्हा हॉटेलमध्ये गेले. हॉटेलमध्ये गेल्याच्या नंतर शिड्यावरून वर जाऊ लागले. पुन्हा वाकडे पाय होऊन खाली पडतो तो मुलगा. वाकडे पाय, वाकडे हात, पांढरे डोळे, चळचळ कापणं. यावेळेस तो घुरू लागला, हो हो असा.
त्याच्या मित्रांनी पुन्हा त्याला उठवलं, थोडं मारलं, उठवलं, जोरात चिरकले त्याच्यापाशी आणि तो उठला. उठल्याच्या नंतर तो म्हणला की यार मला कसं तरी फील होतंय रे, म्हणजे असं वाटतंय की माझ्या नाकामध्ये एकदम सडलेली एखादी वस्तू असते ना, कुत्रं वगैरे असं काही सडलेलं असतं, डुकर वगैरे, त्याचा असा वास येतोय मला, इथं काही सडलेलं आहे का उंदीर वगैरे बघा तरी. त्याचे दोन मित्र म्हणतात आम्हाला तर काही येत नाही, तुला कसा वास येतोय. मग ही गोष्ट इथंच थांबवतात आणि तिघेजणं त्या रूममध्ये जातात. जसे रूममध्ये जातात तसंच ते रूममध्ये बसलेला जो मित्र असतो, झोपलेला मित्र असतो, त्याच्या नाकामध्ये एकदम घाणेरडा वास येतो आणि या तिघांकडे बघतो. तिघांकडे बघितल्याच्या नंतर याला असं वाटतं की कितीतरी घाण बेकार वस्तू आपल्या रूममध्ये आलेली आहे. हा विचार तो कुठं लोळले होते का रे तुम्ही, इतका गदळ वास घेऊन तुम्ही रूममध्ये आले. तेवढे ते बाकीचे दोघं जण म्हणतात की बाबा हा हा जो आहे ना, हा तुझा मावस भाऊ, हा पडला होता रस्त्यामध्ये दोनदा आणि असा पडला होता, पडल्याच्या नंतर हातपाय पूर्ण वाकडे, तोंड वाकडं, डोळे पांढरे, चळचळ कापू लागला, आमची फाटली यार. पण काय झालं काय माहीत, आम्ही ओरडल्याच्या नंतर याला थोडं मारल्याच्या नंतर हा थोडा जागी झाला, सावध झाला आणि वापस आला. मग हा थोडा कन्फ्युजन होता होता की असं तर कधी आयुष्यामध्ये झालं नाही, आणि तो पण कन्फ्युजनमध्ये होता की असं माझ्या आयुष्यामध्ये याच्या अगोदर कधी झालं नाही आणि ह्या गोष्टी आज कशा होत आहेत. तर त्या रूममध्ये ते चौघंजणं झोपतात. झोपल्याच्या नंतर अर्ध्या रात्री हा जो एक रूममध्ये होता पहिल्या सूर, बाहेर गेला नव्हता चहा प्यायला, हा उठतो आणि त्यांच्याकडे बघतो, त्या तिघां जणांकडे. <coughs> तर याला थोडं अलगच फील होतं. याला असं वाटतं की मी एकला झोपतोय आणि हे तिघेजण जागी आहेत. हे त्यांच्याकडे बघतोय सावधपणाने, डोळे बघतोय कोणाचे उघडे आहेत का काय आहेत का, एकाचेही डोळे उघडे नव्हते. हा मग पुन्हा झोपी जातो. त्याच्यामधला एक मुलगा उठतो, बाथरूमला जातो. बाथरूमला गेल्याच्यानंतर ते वॉश करण्यासाठी हा तर नळ चालू करतो. त्या नळाच्या आवाजाने हा रूममध्ये झोपलेला जो पहिला मुलगा होता ना बाहेर न जाणारा, हा पुन्हा उठतो, दचकून उठतो. दचकून उठल्याच्या नंतर रूमकडे बा त्या बाथरूमकडे बघतो. बाथरूमकडे बघितल्याच्या नंतर बाथरूममधून त्याचा मित्र बाहेर येतो. मित्र बाहेर तर येतो पण याला त्याचा मित्र दिसत नाही. याला अलगच चेहरा दिसतो, एकदम सडलेला, पांढरे डोळे, जे बाहेर होता ना माणूस तो, डोळे पांढरे, एकदम असा डेंजरस माणूस. आणि त्याच्या हातामध्ये टॉवेल होता आणि याला त्याच्या टॉवेलच्या जाग्यावर चाकू दिसत होता. आणि याला असा तो म्हणला की मी तुला जीव मारणार आहे. आणि ॲक्च्युअलमध्ये त्याचा मित्र याला असा म्हणला की अरे तू असा जागी काय आहेस, झोप ना, तुला काय झोप येईना झाली काय, मी बाथरूमला गेलतो, असा त्याचा मित्र याला म्हणतोय. पण याला ऐकू काय येतंय, मी तुला आता जीव मारणार आहे. इतकं ऐकून हा जोर जोरात ओरडला. जोर जोरात ओरडल्याच्या नंतर त्याच्या जवळचे जे दोन मित्र होते ते पटकन जागे झाले आणि तो बाथरूममध्ये, बाथरूमच्या बाहेर जो मित्र होता तो पळत पळत आला आणि याला हलवलं. आणि याला हलवल्याच्या नंतर याच्या गालावर थोडं मारलं इकडं, तर हे हा सावध झाला.
सावध झाल्याच्या नंतर याला कळालं की यार हा तर आपला वहम होता. आणि हा मित्रांना त्या सांगतो की असं असं माझ्यासोबत झालेलं आहे, असा असा माणूस होता. आणि ते तीन मित्रसुद्धा याला सांगतात की अरे यार असा सेम माणूस खाली जेव्हा आम्ही चहा पिऊ लागलो त्यावेळेस हा माणूस याला बोलू लागला आणि त्याच्यानंतरच हा वाकडा इकडा होऊन पडला होता आणि आता तुला तो माणूस भेटतोय. तेवढ्यात ज्याला जो वाकडा होऊन पडला होता का त्याच्या कानावर आवाज येतो आणि तो उठून दरवाजाकडे जाऊ लागला. दरवाजाकडे जाता असे तिघे जण म्हणतात, ए बाबा कुठं चालला तू आता? तर हा मुलगा त्या तिघांना म्हणतो की अरे तू मला बोलवतोय, माझ्या खऱ्या नावाने मला तो घराच्या बाहेर बोलवतोय, रूमच्या बाहेर बोलवतोय, हाक मारतोय. हे म्हणतात अरे कोण बोलवतोय, कोणी नाही आहे रूमच्या बाहेर, तू गप गुन्हानं बस बाबा इथं, कशाला जातोयस पुढं, पहिले तुझ्यासोबत तू दोनदा वाकडा होऊन पडलास, आता पुन्हा जाऊन काय मरायचंय का तुला? मग अरे नाही यार, तो जोरजोरात शिट्ट्या वाजवतोय, अरे तुम्ही एकदा बघा तर खरं. तो त्याच्या तीन मित्रांना म्हणतो. ते तिघंजण उठतात, चौघजण दरवाजापाशी जातात, दरवाजा उघडतात तर बाहेर कुणीही नव्हतं. आणि जो हा होता, याला बाथरूममध्ये आलेला मित्र एकदम खुनी वाटत होता, हा मागं वळून बघतो, वळून बघतो तर मागं पुन्हा एक माणूस उभा आणि तो चाकू घेऊन याच्या अंगावर धावू लागला. धावता धावता हा त्या दरवाजातून सरळ पळायला समोर गेला. समोर गेल्याच्या नंतर पुढे एक फुटकी खिडकी होती, तिसऱ्या मजल्यावर होते हे चौघजणं, फुटकी खिडकी होती, त्याच्यातून एक पाऊल टाकला, दुसरा पाऊल टाकताच खाली उडी मारता या तिघांपैकी त्याला धरून त्याच्या मित्रांनी मागं होल्डलं. मागं होल्डल्याच्या नंतर त्याच्या कानाखाली मारले जोरजोरात की तू हे काय करू लागला. हे सावध झाल्याच्या नंतर म्हणलं अरे बाप रे बाप, मी असं केलं, मी खिडकीच्या खाली उडी मारण्यासाठी जाऊ लागलो, बाप रे बाप, हे तर खूप खतरनाक गोष्ट आहे, <coughs> चला आपण इथून निघूयात. आता हे चौघेही जण खाली जाण्यासाठी लगेच निघणार की त्या पायऱ्यावर हा जो माणूस होता इकडे मधात, तो त्या पायऱ्यावर उभा होता आणि पायऱ्यावर उभं राहून एकदम क्रिपी स्माईल, एकदम डेंजरस स्माईल या चौघांकडे देऊ लागला आणि खतरनाकपणे हसू लागला आणि म्हणू लागला की आता तर तुम्ही चौघंजणं मेलेच. आता हे चौघंजणं आपल्या अंगात जेवढा जीव आहे तेवढा जीव आरडून ओरडून जोर जोरात ओरडू लागले. आता याचा आरडा ओरडा बघून बाजूच्या रूममधले जे सहा जण होते ते पटपट बाहेर आले आणि यांना हात लावले. हात लावल्याच्या नंतर हे चौघजण शांत झाले आणि त्यांच्या रूममध्ये जाऊन दहाही जण बसले. दहाही जण बसल्याच्या नंतर या चौघां जणांसोबत जे झालेलं आहे ते सगळं त्या दहा दहा जणांना सांगितलं की बाबा आमच्यासोबत असं असं झालेलं आहे आणि आता काय करायचं आहे, थांबायचं आहे की जायचं आहे. आता दहा जणांपैकी इतक्या सगळ्या गोष्टी ऐकल्याच्या नंतर थांब असं कोण म्हणणार. दहाही जणं खाली उतरतात, हॉटेलच्या त्या काउंटरकडे जातात, त्यांना म्हणतात की आम्ही इतके ओरडायलो, तुम्हाला ऐकू येत नाही का, बहिरे आहेत का तुम्ही? हॉटेलचा ओनर म्हणला तुम्ही काय पागल बिगल झाले काय, अरे एक आवाज पण आला नाही तुमच्या आरडण्या ओरडण्या, ठीक आहे मी इग्नोर करेल, पण आजूबाजूचे रूमवाले त्यांना तर ऐकू यायला पाहिजे ना. कुणालाच काहीच ऐकू आलेलं नव्हतं. त्या दहाही जणांनी त्या हॉटेलमधून आपलं सगळं सामान घेतलं आणि तिथून निघून आले. ही एकदम सत्य घटना आहे आणि सत्य घटना त्या माणसाच्या तोंडून जर ऐकायची असेल, बी प्राकच्या तोंडून, ज्या सिंगर आहे त्याच्या तोंडून, तर तुम्ही रिअल हिट चॅनलवर जाऊ शकता आणि त्यांचा podcast बघू शकता.